एज आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनएच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार शहरातील बेकरीत काम करणाऱ्या परप्रांती तीन परप्रांतीय मजुरावर तलवारीने प्राणघातक हल्ला करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून पकडले याबाबतची अधिक माहिती अशी की फिर्यादी मोहम्मद जैद मोहम्मद जैद अन्सारी वर्ष अठरा हल्ली राहणार फाईव्ह स्टार बेकरी वानी नगर अहमदनगर मूळ राहणार बिजनोर उत्तर प्रदेश हा फाईव्ह स्टार बेकरीत कामास असून दिनांक अठरा जून रोजी रात्री त्याच्या इतर सहकाऱ्यांसोबत जेवण करून फाईव्ह स्टार बेकरीमध्ये झोपलेली असताना अनोळखी सहा ते सात इसम हातात तलवार लाकडी दांडके व दगड हातात घेऊन फिर्यादी व त्यांच्या इतर सहकाऱ्यांना शिवेगाळ करून गंभीर दुखापत केली याबाबत तोफकाना पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सात तीनशे चोवीस तीनशे तेवीस पाचशे चार एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस अठरा एकोणपन्नास आर्म ॲक्ट एक चार ओब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे या गंभीर घटनेनंतर पोलीस अधीक्षक राकेश होला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन ताण्यात घे ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते त्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार यांचे पथक नेमून गुण्यातील आरोपी निष्पन्न करून आरोपी ताब्यात घेण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले होते पथकाने घटनास्थळास भेट देऊन त्या ठिकाणचे व आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा कुणाल खंडेलवाल राहणार वर्धमान साडी सेंटर समोर अहमदनगर व जयश लसगरे राहणार लोंढेमाळा कल्याण रोड अहमदनगर यांनी त्यांच्या इतर साथीदारांसह केला आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने आरोपींचा त्यांच्या पत्त्यावर जाऊन शोध घेत जयेश लसगरे हा त्याच्या राहत्या घरात मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल विचारपूस केली त्याने हा गुन्हा ईश्वर शिंगाडे राहणार सेल्सटॅक्स कॉलनी अहमदनगर साईल पवार राहणार घुमरेगल्ली अहमदनगर सोमनाथ शिंदे राहणार शिवाजीनगर तपोवन रोड अहमदनगर आकाश प्रवार राहणार शिवनगर पाईपलाईन रोड अहमदनगर अथर्व प्रवार राहणार घुमरेगल्ली अहमदनगर यांच्यासोबत केला असल्याचे सांगितले त्यानुसार त्यांचा शोध घेता सोमनाथ शिंदे व आकाश पवार हे वेगवेगळ्या ठिकाणी मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतले त्यांचे इतर साथीदार ईश्वर शिंगाडे साहिल पवार सोमनाथ शिंदे आकाश पवार अथर्व पवार यांचा शोध घेता ते मिळून आले नाहीत ताब्यात ता घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासकामी तोपखाना पोलीस ठाण्यात हजर केलाय पुढील तपास तोपखाना पोलीस स्टेशन तोप पोली करत आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे पोलीस उप अधीक्षक अमोल भारती नगर शहर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी चारेश, त्र्याहत्तर